नमस्कार मंडळी, मी प्रदीप हरेकर, मी भोपणकर प्रदीप या यूट्यूब चॅनलवर आपलं सर सगळ्यांचं स्वागत आहे. हा आगरअंगणे ते भोपण रस्ता आहे. सकाळचं सुंदर असं वातावरण आणि मी रस्त्याने चालत असताना पाऊस आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ बरोबर होणार की नाही ते माहिती नाही, पण तुम्ही हा सकाळचा सुंदर असा वातावरण पाहू शकता. आणि आता आलेल्या खिंडीत एक दोन इथे फाटे फुटलेले आहेत, एक भोपणला जाण्यासाठी आणि एक केलेल फाटा असं आहे. हा खिंडीत म्हणतात इथे. हा पाहू शकता, हा जो फाटा फुटला आहे तो केलेल साईडला गेलेला आहे. हा केलील फाटा आणि हा याच्या इकडे भोपण. जवळजवळ इथून भोपण हरेकरवाडी इथे पोचायला पंधरा मिनटं चालत. गाडी आताच निघून गेली, कुठली गेली काय माहिती नाही. सकाळचं असं वातावरण असल्यामुळे कॅमेरा स्पष्ट नाही, भुरकट भुरकट आहे, त्यामुळे सुंदर असं चित्रीकरण होऊ शकत नाही. दव पडते, पाऊस बारीक बारीक.
सकाळ सकाळ पक्ष्यांचा सुंदर आवाज. तुम्ही इथे पाहू शकता, इथून पन्हाळे काजी लेणी, पन्हाळे काजीकडे जाण्यासाठी इथून तुम्ही पन्हाळे काजीचे लेणी पुरातन काळातल्या पाहू जाण्यासाठी हा मार्ग आहे. इथून बर्वे स्टॉपवरून डाव्या साईडला फिरायचं. हा बघ, असा इकडे पन्हाळे काजी साईडला हा रोड गेलेला आहे. ते बोर्ड लावलेले आहे भोपण पन्हाळे काजी निर्मल ग्रुप ग्रामपंचायत भोपण. आणि तिच्या पुढे भोपण पाच किलोमीटर दाखवत आहे. सकाळचं असं वातावरण धुका धुका असल्यामुळे व्हिडिओ क्लिअर येणार नाही, सगळं भुरकट भुरकट दिसतंय. कोकणातलं असं सुंदर पावसाळी वातावरण, निसर्गरम्य कोकण म्हणतात. पाऊस.
पण चार किलोमीटर.